माझी कोल्हापूरमध्ये येऊन पाठिंबा आणि मेळावा घ्यायचं कारण एक मुख्य आहे की अनेक उमेदवार येऊन गेले, होऊन गेले, परंतु सध्याचे ह्या महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते राजे छत्रपती शाहू महाराज आहेत, ते राजे आहेत. ते वाड्यावर बसून संपूर्ण जिल्हा महाराष्ट्रात, देशात, उत्तर प्रदेशमध्ये त्यांना जो मान सन्मान आहे त्या राजांना आपण आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या गावामध्ये येऊन विनंती करण्यापेक्षा आपण प्रजा आहोत, त्यांचे सेनापती आहोत. आपण कोल्हापूरमध्ये जाऊन त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी तुमचे सेनापती आम्ही आहोत, आम्ही तुम्ही राजा आहात, आम्ही प्रजा आहे, आमची जबाबदारी आहे, आमचे कर्तव्य आहे की साहेब आम्ही तुम्हाला वाड्यावर तुम्ही बसून निवडून यावे अशी आमच्या सर्व प्रजेची इच्छा आहे. हा संदेश बंटी पाटील साहेबांच्या वतीनं महाराष्ट्रात आणि देशात जावा म्हणून या ठिकाणी एवढ्या पंधराशे ते दोन हजार लोकांना घेऊन या
चंदगड विधानसभेचे लोकप्रिय नेतृत्व विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी शुक्रवार दिनांक पाच एप्रिल रोजी जवळपास दोनशे चारचाकी भरून बावड्यात आपल्या हजारो कार्यकर्त्यांना दाखल करत भव्य असा मेळावा आयोजित केला होता. बावडा परिसर फक्त अप्पी पाटील आणि बंटी पाटील यांच्या घोषणाने दणाणून गेला होता आणि यावेळी हा मेळावा चंदगडमध्ये न घेता कोल्हापूरमध्ये का घेतला हे देखील अप्पी पाटील यांनी आपल्या मनोगतात स्पष्ट केले. तर या सर्व मेळाव्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी. तर मग बघा नेमके काय घडले आज बावड्यात.
ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या कमी होत असलेली संख्या ह्या सर्व घटनांचा अभ्यास करून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सहा आमदार आणि स्वतः आमदार पालकमंत्री म्हणून काम करणारे महाराष्ट्राचे माजी आपले भावी मुख्यमंत्री म्हणून आम्ही जे पाहतो ते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब. ही निवडणूक नाही आहे, ही निवडणूक आपल्या देशाच्या भवितव्याची निवडणूक आहे, संसदेची निवडणूक आहे. ह्या ठिकाणी रस्ते, गटर, पाणी, सार्वजनिक स्वरूपाची पिण्याची पाण्याची योजना, सामाजिक सभागृह ह्या ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधा आम्ही ह्या असणाऱ्या या माध्यमातून करत असतो. पण त्या ठिकाणी त्या संसदेमध्ये न्याय निवाडा मस-, मसुदा तयार करण्याची जर संसद आहे आणि त्या संसदेमध्ये जर अशा विचाराची जर व्यक्ती गेली तरच आपला देश वाचणार आहे. याकरिता श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे.
आपल्याला निवडणुकीच्या समोर जायचं आहे. ही निवडणूक विधानसभेची नाही आहे. मला माहित आहे, गेल्या ती दोन पंधरा वीस दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये मेळावा झाला. आता सुद्धा काही माझ्या मनोगतामध्ये काही त्याचा उल्लेख करण्याचा प्रयत्न केला. विधानसभेची निवडणूक अजून पुढे आहे. ज्या त्यावेळेला आपल्या सर्वांच्या इच्छेखातर, आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं येणारी विधानसभेची निवडणूक लढवणार हे शंभर टक्के आहे. परंतु ह्यासाठी तर बंटी पाटील साहेबांच्याकडे आम्ही आलो नाही. बंटी पाटील साहेबांचा हात बळकट करण्यासाठी, बंटी पाटील साहेबांची ताकद वाढवण्यासाठी यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत. अशा सर्व कार्यक्रमांच्या वतीनं, कार्यकर्त्यांच्या वतीनं मी तुम्हाला साहेब निर्धार देतो, ग्वाही देतो मारुतीराजे, की उद्याच्या ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशामध्ये एक नंबर निवडून येणारे जे उमेदवार असतील.